Varangaon परिसरावर शोककळा. नेपाळमध्ये भीषण बस अपघातात चोवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथील ऐंशी नागरिक पर्यटनासाठी नेपाळला गेले होते. त्यांच्यातील चाळीस नागरिकांची बस आज सकाळी साडेअकरा वाजता काठमांडूच्या जवळील खैरनी नदी परिसरात दरीत कोसळली. या भयंकर अपघातात चोवीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. भुसावळ तालुक्यातील वरणगाव आणि परिसरातील ऐंशी नागरिकांचे एक गट नेपाळ दर्शनासाठी गेले होते. काठमांडू शहराच्या जवळील खैरनी नदीच्या परिसरात त्यांच्या एका बसचा भीषण अपघात झाला. सकाळी साडेअकरा वाजता बस अचानक दरीत कोसळली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. अद्याप दुर्घटनाग्रस्तांची संपूर्ण माहिती मिळालेली नाही, परंतु या घटनेने वरणगाव आणि भुसावळ परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे स्थानिक रहिवासी आणि नातेवाईक अत्यंत चिंतेत आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत अधिकृत माहितीची वाट पाहत नातेवाईक तणावाखाली आहेत. अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांनी आपली चिंता व्यक्त केली आहे. या दुर्घटनेची बातमी ऐकल्यावर आम्ही अत्यंत धास्तावलो आहोत. आपल्या आप्तांची सुरक्षितता हीच आमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे, असे अनेक नातेवाईकांनी सांगितले. प्रशासनाकडून या दुर्घटनेच्या तपासाची प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात आली आहे. जखमींना तत्काळ वैद्यकीय मदत पुरवली जात आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रशासनाने तात्काळ मदतीचे आश्वासन दिले आहे. या अपघातामुळे संपूर्ण वरणगाव परिसरात शोककळा पसरली असून स्थानिक पातळीवर मोठी सहानुभूती आणि सहकार्य मिळत आहे.